सत्ता तुझी नाही सत्ता तुझी नाही सत्ता तुझी.
टाळी टाळी हा हा हा. हे कोणी ते बसणारे जरा प्रसन्न बसा बरं जरा सगळे ताट आवाज हाताने टाळी काम भुका लागले तरी मोकळं बसा बरं जरा प्रसन्न जरा. शिरे चेरे घेऊन बसायला हे काय दवाखाना आहे का? कीर्तनात प्रसन्न बसायचं, हाताने टाळी मुखानं असं प्रसन्न. हा टेन्शन घ्यायचं नाही. एक माझ्या कीर्तन हसत नव्हता, टाळी वाजून विठ्ठल म्हणे ना शेजार त्याचा हात दाबायचा, त्याला बी टाळी वाजून म्हणलं त्याला का त्रास देतो, मला माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबला फिरला मूर्ख येते किती जाते किती हिशोब ठेवून आता हा कमान 5 कर्ज करा होईन का कर्ज? तुका म्हणे ताळण त्याची नाही अवकाळा, हिशोब ठेवा आणि कीर्तनात प्रसन्न बसा. येथून तिथपर्यंत म्हणजे जिथं तुम्हाला जोडायचे तिथपर्यंत सगळ्या ब्रह्मांडावर जयापासून सकळ महिमंडळ हे सत्तेच्या बाबतीत एवढं थोडा मॉनिटर लागतो. संपत्तीच्या बाबतीत सुद्धा एवढा. जगामध्ये कोणाला श्रीमंत ठेवायचं आणि कोणाला भिकारी बनवायचंय ही जिच्या हातात तिला लक्ष्मी म्हणतात. अशी लक्ष्मी जयाची दाशी, लक्ष्मी ऐशी जयाची दाशी किंवा पाय लक्ष्मीचे हाती दिशे यावे. एक दिवशी लक्ष्मी म्हणली श्री विष्णूला, मालक तुमच्यापेक्षा मीच मोठी, आणि म्हणत्यात ह्याच. पण विष्णू हुशार, विष्णू म्हणले आजची मोठ्या माणसाची भाषा बरं का, नाही म्हणल्या वाद आहे म्हणल्या भांडायचंच कसं? मालकीने म्हणले तुमच्यापेक्षा मी जास्त काम करते, नाही म्हणल्या भांडण होय पण करतेच म्हणले ते गप्प बसणार ना. विष्णू म्हणले आजची मोठी, मग मी काय करू? नाही म्हणले नुसतं आजची नाही, ताकद दाखवते तुम्हाला माझी, दाखवा म्हणले. मृत्यू लोकात एक प्रेत यात्रा चालली होती आणि लक्ष्मीनं अशी चुटकी वाजून प्रेत यात्रेवर पैशाचा पाऊस पडला, नोटांचा. नोटांचा पाऊस पडायला लागल्यावर प्रेत यात्रेत खरं सांगा खांदेकरी दम काढते का? जाळ झालं म्हणले ह्यानी हाय तोवर बी गावाला त्रासच दिला ना, आता बी खांद्याला वजन करून चालाय म्हणजे फेका खाली, प्रेत खाली ठेवलं, नोटा गोळा करायला लागले. मडक्यावाला म्हणलं मी तरी गप काय कस काय बसू? त्यांनी मडक्यातला माल बाहेर काढला, नोटा मडक्यात कोंबल्या. ज्या बाया वार घाल्या होत्या त्याने त्याच पदरात बंडलच्या बंडल बांधला. अरे कोण खातो तुम्हाला सब पैसे के पाहिन दिल का साथी नहीं कोई. अपने पलो में पैसा है तो सब लोग मीठा बोले, पलो में पैसा निकल गए तो कोई नहीं सलाम करे साले, सब पैसे के भाई. तुम्हाला कुणीच विचारत नाही, किंमत पैशाला आहे. हो तुमच्याकडे खपक्या पैसा असेल, मोजका माल असेल वजनदार, लांबची माणसं सुद्धा म्हणतात आमच्या जवळचा पाहुणा आहे तो, हे जवळ नाही. आणि तुम्ही भिकार असू द्या जवळचे सुद्धा म्हणतात नाही नाही आमचं लांब नाही का. धनवंताला ओ किंमत धनवंता, धनवंता लागी सर्व मान्यता आहे. फेर मानिती वचन माय बाप बंधुजन पैसा. जीच प्रेत यात्रेत पळापळ सुरू झाली आणि लक्ष्मी म्हणले, मालक बघितलं का, आहे का लोकांना माणसं प्रेम, कशी नोटाच्या मागे पळत्यात आहे. विष्णू म्हणले नोटा गोळा कराय सगळे उठले पण प्रेत नाही उठलं. हा म्हणले प्रेत कसं उठेल, ती मेलय ना. नाही मेलय म्हणजे नेमकं काय झालं, काहीच झालं नाही, तुमचं जे त्याच्यावर कंट्रोल होतं ते कंट्रोल निघून गेलं. मग लक्ष्मी तू हेच लक्षात ठेव, पैशाला सुद्धा किंमत आहे पण एखाद्या देहामध्ये मी आहे तोपर्यंतच. ज्या दिवशी माझी सत्ता त्या देहातली निघून गेली मग नोटा नाही, पैसा नाही, संपत्ती नाही, म्हणजे तुला सुद्धा किंमत आहे पण मी देहात असेपर्यंत. म्हणजे कोणाला श्रीमंत गरीब ठेवण्याची ताकद लक्ष्मीत आहे, तिच्याही पेक्षा ताकद. आणि अशी लक्ष्मी ज्यांची दाशी, संपत्तीच्या बाबतीत सुद्धा देव एवढाच भेटवलं. आता ऐका, सत्ता सांगितली, संपत्ती सांगितली, आकाराच्या बाबतीत बी देव एवढाच. आकाराच्या बाबतीत देवाचा कोणी हातच धरायचा नाही. काय झालं, देवाचं लग्न जमलं, विष्णूचं लग्न जमलं लक्ष्मी सोबत. लग्न जमलं म्हणजे पूर्वी जमत होती, आता जमण्याचं प्रमाण कमी झाले. आळंदीत शिक्षण संस्था कमी झाले तर विवाह संस्था जास्त झाले तर बालाजी महाराज बघतोय ना आपण, पळून जाणार आहे ते संख्या तिकडे आळंदीला. अरे ज्ञानाचा सागर आहे आणि तुमचे मूर्ख चाळे तुम्ही आळंदी जाऊन करता, काय समाज कोणत्या दिशेला चाललाय काय कळा ना. तिथं जाऊन गुपचूप लग्न करायचं आणि लग्नाचं अवघड झालं. तुम्हाला खरं सांगतो, मी जमिनीचे एजंट बघितले होते, गाड्याचे एजंट बघितले होते, सध्या एक नवीन एजंट ज्याला मला आले ते लग्नाचे एजंट आहेत म्हणलं, 3-3 4-4 लाख घेते ते, पुरीला लाख 1.5 लाख देते ते, कुठून कशी लिंक लावली कुठून पुरी आणते ते काहीच मेळ लागणार आणि हे 2-3 लाख दाबी देते. बघा कुणाला जर या धंद्यात उतरायचं असेल चांगला स्कोप आहे, पण स्कोप बरोबर रिस्क सुद्धा आहे, कारण पैसे देऊन ती नांदली पाहिजे. नाही नांदल्या मधल्या दलाला इतकी तुडीव त्या लोक कस काय नांदा नाही, पण पैशावाले कुठं नांदत असते होय. महिला म्हणजे मला सांगा बरं, पैशावाले सोनं गुंडाळून निघून जातील, बायको निघून गेले. हा मला म्हणतो महाराज दिंडीचं प्रस्थान कधी हो? नमुन्या बायको निघून गेल्या तुला हरिपाठ आठवला का? हे असले वाढले ते क्वालिटी कामवर रांग लागे ना, बायका मिळाना पण कोणाला बोंबलं फिरणार ना, थोबाडात मावाडा हव्या जातो, दारू पितो, आई संग भांडणं, बापा संग भांडणं, गावात वाद, तुला बघितलं तरी डीजे वाल्याला काम सुटते, कोण पुरीचं वाटोळ कराय मोकळे. क्वालिटीला किंमत आहे ना, दर्जा टिकवा ना. डॉक्टरला बायको मिळाना, पीएसला बायको मिळाना, घडली का घटना कधी? दर्जा क्वालिटीला किंमत आहे. लग्नाचं अवघड झाले सध्या. देवाचं लग्न जमलं लक्ष्मीसोबत. देवाचं लग्न म्हणजे काय सामान्य माहोल असेल का? पण हार घालायच्या टायमिंगला लक्ष्मी म्हणजे मालक थांबा, जोपर्यंत माझे वडील लग्नाला येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला हार घालू शकत नाही. आता हे जे वडील कोण? समुद्र. समुद्रातून जी 14 रत्न निघाले त्यातलं एक रत्न आहे लक्ष्मी. म्हणजे लक्ष्मीचे वडील कोण झाले? समुद्र. मला खरं सांगा, समुद्र लग्नाला आल्या वराड थांबन का? थोडा शितोडा आला तरी माणूस कटाळा करते कीर्तनाला जायचं. आणि समुद्र आल्यावर कसा मेळ बसेल? ती म्हणली तसला जमणार नाही, माझे वडील लग्नाला आलेच पाहिजे. कारण आईवर, बापावर, भावावर काय ह्यांचं कमी प्रेम असतं का? हा, भावावर तर लय प्रेम आहे महिला मंडळांचं. संसार बघा किती चिकाटीने करतात. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरेतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, का गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली. घेईन ग घेईन, त्याला विड्या वडा मिळाला तुम्हाला साड्या घ्या मोकळा का तेव्हा? रांगत जाताना सांगत येता, खायचं एकाच घायचं एकाच, आणि वरून मालकाला साडी टाकली, भावाने घेतली, तो मी म्हणतो छान आहे, अरे तुझाच माल आहे. कपडे धुताना नोटा कुठं गायब होत्या तर ही जरा बघत जा. नवऱ्यातच पैसे चोरीत येतात, तिकडे जाऊन दोन पिवळं मनी करून आणतात, इकडे आल्या म्हणतात माझ्या भावाने मनी केलं. अरे त्याच्या मनी नाही ध्यानी नाही, आणि तुम्हाला मनी करा त्याच्या तर खिशात तर मनी पाहिजे ना, तोच बोंबलत फिरतोय. हा, बहिणीचं लय प्रेम असन, बहिणी नुसत्या बहिणी राहिल्या ना, त्या लाडक्या बहिणी झाल्या ते आता. हा, 18-18 हजार का स्टॉक गेला ह्यांचा, 2 हप्ता लेट झालं तर फार मरायला लागल्या होत्या. काय काय मला फोन करायच्या, माऊली हप्ता, म्हणलं सप्ता बघ ना, मरती का हप्ता हप्ता करू करू, फक्त फुकाटचं पाहिजे. आता बी केवायसी करून घ्या, नाही तर मरचान तसंच.
लय अवघड झालंय. देत्यात पण ती बी फुकट देते काय, तळताड घेऊन देते ते सुद्धा. काय कमी चक्रा मारावं लागतात नाहीत का? लाडकी बहीण लाडका दाजीने ना कागद वागू वागू जाशी तू ते करी. त्यांनी सुरुवातीला किती पळापळ केली, OTP येणार, लॉग इन व्हायना, वेबसाईट हँग झाली, फुल टेन्शन मध्ये. दाजीला वाटत तेवढंच प्यायला होत्या ना आपल्याला. अरे दाज्या, तुला दीड कुठं महिन्याला पुरत असत्यात का? तुझं वन डेचं टार्गेट आहे ना बैठकीला बसल्यावर. तो मित्रमंडळी तर तेवढ्या छान छान कमवले तर ते सुधरून देते नाही का तुला? लाडकी बहीण. आणि एक वाक्य सांगा, बहीण ही लाडकीच असते आणि बहीण किती लाडकी असते ज्ञानोबारायांना विचार. भावाला राग आला आणि ताटीचा दरवाजा बंद केला. निवृत्ती दादा थकले, सोपान काका थकले, ज्ञानोबाने ताटीचा दरवाजा उघडला नाही. ज्यावेळेस लाडका बहिणीनं अर्थात मुक्ताबाईने विनंती केली, मिथ्या कल्पना मागे सारा हे ताटीचे अभंग म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आणि प्रत्येक बहिणीनं भावाला सांगा, दादा तूच हो जगाला आनंद देणारा नंदाचा नंदन. आयुष्यामध्ये कधीच कोणाला फसवणुकीचं लावू नको चंदन. डोळ्याला कोणती मुलगी दिसली तरी त्याला बहीण म्हणून करून वंदन. हेच बहिणीसाठी भावाचं खरं रक्षाबंधन, हे खरं रक्षाबंधन आणि ही खरी भाऊबीज आहे. मायबाप, अंतकरणातून प्रेम टिकलं पाहिजे. बहीण भावाच्या प्रेमात आता किती दुरावा वाढलाय जमिनीला मार्केट आल्यामुळं. बहिणीने एक अर्ज टाकला तरी भाऊ लाख होतोय. पण एक वाक्य सांगतो, पैसा आज असेल उद्या नसेल, नाते आयुष्यभराचे आहेत. पैशासाठी नाती तोडू नका. विडावलं.
लक्ष्मी म्हणली बाकीचं मला काही माहित नाही, माझे वडील लग्नाला आले पाहिजेत. विष्णू म्हणले अवघड झालं बघा. म्हणले ऐक ना, लग्न झाल्याच्या नंतर आपण उद्यापासून तुझ्याच वडिलाकडे राहायला जाऊ, पण आजच्या दिवस बापाला बोलू नको, लई प्रॉब्लेम होईल लोकांचा. तसलं जमत नाही म्हणले, आजच. आणि नंतर गेलेच की राहायला. विष्णू राहायला कुठे? सासरवाडी. क्षीरसागरात लक्ष्मी पायचा पाहिलं. विष्णू राहायला सासरवाडीत आणि महादेव बी कुठे? हिमालयात. हिमालयाची कन्या सती, सती यांची मंडळी म्हणजे महादेवी राहायला सासरवाडीत, विष्णू सासर. मोठी माणसं सासरवाडीतच राहतात. विडवलं ही म्हणली पुढं नाही, आज आज वडील आले पाहिजेत. मग श्री विष्णू म्हणले ठीक आहे, आता नाहीच तू ऐकत म्हणले, आता काय करतो म्हणले तुझ्या वडिलाला फोन. मोबाईल काढला, केला समुद्राला फोन, राम राम म्हणले तुमचा जावा बापू बोलतो या लग्नाला. आता पुरीच्या लग्नाला बाप कुठं दम काढीत असतो का माय बाप? बरं ही रिस्क आहे बाय बाप. समुद्र लग्नाला बोलवणं म्हणजे काय सोपी रिस्क आहे का? पण मोठी माणसं रिस्क घ्यायला भेट नसते. उलट मोठ्या माणसाला मोठं आव्हान असल्यानंतर आनंद वाटतो, ते घाबरत नाहीत माय बाप. हा, आणि जो रिस्क घेतो तोच फिक्स होतो. विडवलं बघून करून मला जमन का, आणि लोक काय म्हणतात, मर अरे तुझ्या धमक दिली ना, लय बिनधास्त. रिस्क घ्यायला घ्यायचं नाही. पण मन, मेंदून, मनगट तीन गोष्टी एकत्र करून रिस्क घ्यायची. मोगाम रिस्क घेताना तर मारकाचा त्याचं सुद्धा नियोजन असलं पाहिजे. केला समुद्राला फोन. समुद्राची लाट काय बारीक आहे का? सुनामी लाट काय सामान्य आहे का? ढन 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 समुद्र निघाला लागला. वरडात बातमी व्हायरल झाली, समुद्र लग्नाला आलाय. वराड म्हणलं लग्न जाऊन द्या, नवरा जाऊन द्या, नवरी जाऊन द्या, पहिले घर गाठा. अरे सिर सलामत तो पगडी 50 बचेंगे तो और भी लढेंगे म्हणला मारता का, चला घरी. सगळे गायब, दोघच मंडपात नवरा बायको. आणि समुद्र तर गेटवर येऊन थांबलेला, धनाधन मंडपाला लाटा आपटायच्या. आणि लोकांचे पळापळ बघितल्या. देव म्हणले म्हणत होतो का नाही बापाला बघ, तसलं सांगू नका, माझे वडील आहेत, तुमचे मामा आहेत, आपल्या लग्नाला आलेत, आपल्या अतिथी, त्यांना बसायला जागा द्या. आता हिच्या पप्पाला बसायला 71% पृथ्वी लागती. शाळेतल्या पोरांना असेल ना भूगोलात, भूगोल माहित असेल का? फक्त भातच माहिती या. जमीन 29% आणि पाणी किती आहे? 71% पाणी. आणि 29% मध्येच हजारो देश आहेत आणि त्या हजारो देशात आपला